मतदार बंधू आणि भगिनींनो, आज जे छोटा पाकिस्तान आहे आपला नई जिंदगी, या नई जिंदगीमध्ये तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आदरणीय बाळासाहेब इथं आलेले आहेत. बाळासाहेबांना निवडून आणण्यासाठी, प्रचंड बहुमते निवडून आणण्यासाठी सुशीलकुमार शिंदे टकले आणि जय सिद्धेश्वर महाराज तुमची डिपॉझिट जप्त करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. ज्यावेळी अठ्ठेचाळीस जागा डिक्लेअर केल्या, पहिली जागा बारामतीची डिक्लेअर केली, डिक्लेअर केल्यामुळे बारामतीचा म्हणद्या शरद पवार घाबरला. आता माझं काय खरं नाही, बाळासाहेब माझ्या इकडे विरोधात टाकलेले आहेत. सुशील कुमार शिंदेच्या विरोधात बाळासाहेब स्वतः म्हणले मी इथं उभारते आहेत. सुशील सुशील कुमार शिंदेला तर जुलाबच लागले. सुशील कुमार शिंदेची चड्डी दिल्ली झाली. आम्ही बघितलं सुशील कुमार शिंदेची जाहीर सभा कुठं आहे काय बघा म्हणलो. त्यांचे कार्यकर्ते म्हणाले, अहो दादा काय सांगू सुशील कुमार शिंदेचे हाल, त्याचे टाकीचे छातीचे टाके टक्के छातीचे धडधड जडवायला लागलेले आहे. मग ते सध्या.